नमस्कार, दीपाज किचनमध्ये आज आपण एक वाटी मुगापासून भरपूर सारे आप्पे बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा तुम्ही हे आप्पे बनवू शकता. अगदी पौष्टिक असा हा नाश्ता बनवून तयार होतो. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा हा एक चांगला पर्याय आहे. विशेष म्हणजे हे आप्पे वरून अगदी कुरकुरीत बनले जातात, आतून तितकेच मऊ आणि जाळीदार सुद्धा बनतात. त्यासाठी काही खास टिप्स मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण वेळ न घालवता पौष्टिक असे मूग डाळीचे आप्पे बनवूयात. आप्पे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मूग डाळ आणि पाव वाटी रेशनचे तांदूळ 5 ते 6 तास भिजत ठेवले होते. तुम्ही ते बघू शकता, डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित असे भिजले गेलेले आहेत. आता आपण यातील पाणी निथळून घ्यायचं आहे आणि परत एकदा याला स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घ्यायचं आहे. तर इथे मी डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यातील निम्मे डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालून हे मिक्सरला जमेल तितकं आपण बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, मी अगदी त्याला बारीक असं करून घेतलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी सुद्धा तुम्ही बघू शकता. यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सुद्धा डाळ आणि तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. आता आपण याला अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. तसेच एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो सुद्धा घातलेला आहे. तसेच इथे आपण बारीक चिरून घेतलेली एक शिमला मिरची घालायची आहे. तसेच मी इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 3 ते 4 हिरवी मिरची, थोडासा ओवा आणि जिरे याचं वाटण करून घेतलं होतं ते सुद्धा घातले आहे. तसेच यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही दुसऱ्या सुद्धा भाज्या घालू शकता, त्यामुळे आपले आप्पे अधिक पौष्टिक बनतात. आपण याला अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं आप्प्याचं जे पीठ आहे ते अगदी सैलसर होतं आणि आपले आप्पे अगदी जाळीदार आणि अगदी व्यवस्थित असे फुगले जातात. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घालून अगदी परफेक्ट असं आपलं आप्प्याचं बॅटर किंवा पीठ बनवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अगदी पाव चमचा इतका खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि परत एकदा त्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इकडे मी गॅसवरती एक आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. ते हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी आप्पे पात्राला तेल लावून त्यामध्ये थोडंसं तेल ओतलेलं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं आप्पेचं बॅटर घालायचं आहे. महत्त्वाची टीप म्हणजे इथे आप्पेचं बॅटर घालत असताना अगदी कडेचे जे खण असतात ना, त्यामध्ये सुरुवातीला आपण आप्पेचं बॅटर घालायचं आहे. त्यानंतर मधले जे खण आहेत तिथे आपण सर्वात शेवटी आप्पेचं बॅटर घालायचं आहे, कारण आप्पे पात्र मध्ये जास्त गरम होतं, त्यामुळे आपले आप्पे करपण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपलं सर्व खणामध्ये हे बॅटर घालून झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 3 ते 4 मिनिटाकरता लो टू मीडियम गॅसवरती हे आप्पे आपण अगदी व्यवस्थित असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता, अगदी 3 ते 4 मिनिटानंतर आपले आप्पे अगदी व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आता आपण यावरती वरून थोडंसं तेल सोडायचं आहे आणि हे सर्व आप्पे आपण एकदा पलटी करून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, आपले आप्पे अगदी एका बाजूने लालसर असे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत आणि ते तितकेच असे कुरकुरीत सुद्धा बनले गेलेले आहेत. अगदी याच पद्धतीने आपण हे सर्व आप्पे असे पलटून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण याला असंच न झाकता अगदी 3 ते 4 मिनिटाकरता लो टू मीडियम गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, 3 ते 4 मिनिटानंतर आपले आप्पे अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत आणि त्याला छान असा क्रिस्पीपणा सुद्धा आलेला आहे. आता आपण हे सर्व आप्पे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. महत्त्वाची टीप म्हणजे आप्पे करत असताना कधीही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, अगदी बारीक ते मध्यम गॅसवरतीच हे आप्पे आपण भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता, अगदी एकसारख्या कलरवरती सर्व आप्पे भाजले गेलेले आहेत आणि तितकेच असे फुगले सुद्धा आहेत आणि वरून त्याला छान असा क्रिस्पीपणा सुद्धा आलेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व आप्पे करून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण एका दुसऱ्या डिशमध्ये हे आप्पे चटणीसोबत सर्व करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता आप्पे आणि त्यासोबत मी इथे ओल्या खोबऱ्याची चटणी केलेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मुलांना आवडत असल्यास या आप्प्यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस सुद्धा देऊ शकता. तर इथे हे आपले अगदी टम्म फुगलेले अगदी पौष्टिक असणारे हे मूग डाळीचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत.
तसेच हे वरून अगदी कुरकुरीत सुद्धा बनले गेलेले आहेत, कारण यामध्ये आपण थोडासा तांदळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे त्याला एक छान असा क्रिस्पीपणा आलेला आहे आणि आतून हे तितकेच जाळीदार आणि अगदी मऊ आणि एकदम लुसलुशीत असे हे आप्पे बनले गेलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी मऊ असे झालेले आहेत आणि आपण यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घातल्यामुळे तितकेच हे पौष्टिक सुद्धा बनले गेलेले आहे. अगदी नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तसेच मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हे पौष्टिक असणारे आप्पे देऊ शकता. या अगोदर सुद्धा आपल्या चॅनेलवरती मी 2 प्रकारचे आप्पेची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन त्या रेसिपी तुम्ही पाहू शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या पौष्टिक अशा रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.